श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर लग्न जमवण्यासाठी काही खास उपाय पाहणार आहोत. लग्नासाठी काही अडचणी येत असतील तर त्यावर उपाय सुद्धा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दर गुरुवारी पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी. गाईला गव्हाचे पीठ गूळ भरून खायला घालावे. शंकर पार्वतीची एकत्र पूजा करावी. लग्नाची बोलणी करताना घरातील आतील दिशेला तोंड करून बसा. काही वेळा कुंडलीतील ग्रह नक्षत्रांच्या वाईट स्थितीमुळे वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. काही लोकांना लग्नासाठी खूप विलंबाचा सामना करावा लागतो, तर काही लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात वारंवार अडथळे येतात. काही लोकांच्या कुंडलीतील दोषामुळे लग्नानंतरही अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काही लोकांच्या कुंडलीत असे योग असतात ज्यामुळे विवाहात अडथळे येतात. तर आज आपण लग्नात येणाऱ्या अडथळ्यामागची कारणे आणि ते कसे दूर करता येईल याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लग्न न होण्याची मुख्य कारणे पाहूया. ग्रहांची जुळवाजुळव. मित्रांनो, कधीकधी असे घडते की आपले ग्रह आपल्या राशीच्या पूर्णपणे विरुद्ध असतात, म्हणजे ते आपल्या राशीनुसार नसतात. म्हणजेच ते ग्रह आपल्यासाठी अनुकूल कार्य करत नाहीत. त्यामुळे विवाह होत नाही आणि कधीकधी सर्व काही बिघडते. दोन. बृहस्पती ग्रहांची कमजोरी अनेक लोकांमध्ये असते. असे आढळून आले आहे की ग्रह हा त्यांच्या जन्मपत्रिकेत कमकुवत आहे. त्यामुळे अनेक लोकांच्या विवाहात विलंब आणि अडथळे येऊ शकतात, ज्यामध्ये घाबरून जाण्याची गरज नाही. काही साधे उपाय करून तो बरा होऊ शकतो. कुंडली आणि इतर अशुभ दोष. असे बरेचदा दिसून आले की सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मुलगा आणि मुलगी एकमेकांना पसंत करत असताना त्यांचे लग्न अनेकदा विविध समस्यांमुळे थांबते. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाची कुंडली किंवा मुलीची कुंडली जुळत नाही किंवा दोघांच्या कुंडलीत मांगलिक दोष असतो. विवाह अडथळे निर्माण करतात.
हातामध्ये रेषामध्ये किंवा कुंडलीमध्ये योग नसतो. तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की जे नशिबात असते तिथे आपण स्वतःच येतो आणि जे नशिबात नसते तिथे अडचणी येतात. अगदी त्याचप्रमाणे येथे देखील आपल्याला ते समजून घेणे आवश्यक आहे की कोणत्याही व्यक्तीच्या हाताच्या रेषा किंवा कुंडलीमध्ये लग्नाची शक्यता नाही, म्हणून अशा परिस्थितीत लग्न करणे देखील कठीण होते. श्रोते हो, पुढे जाण्याआधी म्हणजेच तुम्हाला उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला एक सकारात्मक सल्ला देऊ इच्छिते, ज्यामुळे तुम्हाला सर्वांना खूप छान वाटेल आणि ते म्हणजे लग्न असो किंवा जीवनातील इतर कोणतेही काम आपल्याला जे ते करायचे आहे त्यासाठी थोडा संयम ठेवावा. प्रत्येक कायम आता घाई करणे योग्य नाही, कारण प्रत्येक कामाची स्वतःची योग्य वेळ असते. त्यामुळे तुमच्या लग्नाला उशीर होतो मग समजू नका की तुमचं नशीब वाईट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी थोडा वेळ द्या आणि फक्त सकारात्मक विचार करा, मग तुम्हाला दिसेल तुम्हाला जे वाटते ते घडायला सुरुवात होईल. आता ही सर्व कारणे कशी टाळायची, लग्न लवकर करायचे उपाय व मार्ग जाणून घेऊया. दर गुरुवारी पाण्यामध्ये एक चतुर्थांश चमचा हळद किंवा शक्य असल्यास केशर घालून आंघोळ करा. गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात रोटी, हळद, गूळ आणि भिजवलेली चणा डाळ घाला. यामुळे तुमचा विवाह लवकर होतो, विवाह योग निर्माण होतात. विवाह इच्छुक मुला मुलींनी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळायला पाहिजे. त्याचे मुख्य कारण असे आहे की काळ्या रंगाला शनी, राहू व केतू या तीन ग्रह प्रतिनिधित्व करतात, जे विवाह बाधा आणतात. जर तुम्ही प्रेमविवाह करत असाल तरीही काळा रंग वर्ज्य करा किंवा मग पारंपरिक पद्धतीने विवाह करत असाल तरी काळा रंग वर्ज्य करा. या गोष्टीकडे लक्ष द्या. विवाह इच्छुक लोकांनी या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे की लग्नाची बोलणी करण्यासाठी आलेल्या लोकांना अशा प्रकारे बसवायला पाहिजे की त्यांचे तोंड घराच्या आतल्या बाजूस असावे. ज्यांना लग्नात अडचणी असतील त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्या. विवाह इच्छुक व्यक्तीला झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिण दिशेकडे ठेवायला पाहिजे. मनाप्रमाणे जोडीदार मिळावा, लवकर लग्न जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे जिथे एकापेक्षा जास्त दार असतील. वास्तुविज्ञानानुसार विवाह इच्छुक लोकांना खोलीत गुलाबी, हलका पिवळा, पांढरा रंग करायला पाहिजे.
ज्या मुलींचा विवाह करायचा आहे त्या मुलींना घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये झोपवावे, यामुळे त्यांचा विवाह लवकर होतो. विवाह इच्छुक लोकांना आपल्या घराच्या दक्षिण भागात लाल फुलांची पेंटिंग लावावी. लवकर लग्न न जमणाऱ्या मुलीवरून तिला दाखवण्याच्या आदल्या दिवशी किंवा शनिवारी तुरटी ओवाळून विस्तारावर टाकावे. यामुळे दृष्ट लागणे, नजर लागणे किंवा विवाहात अडथळे येत असतील तर ते नाहीसे होतात व विवाह चांगल्या ठिकाणी जमतो. कुंडलीतील मंगळ दोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असेल तर मंगल चंडिका स्तोत्र नित्यपठण करावे. अविवाहित मुलामुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. विवाह उत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी गजरा अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करावी. असे पाच शुक्रवार करावे. रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी. वेळ व स्थळ बदलू नये. अकरा मंगळवार गणपतीला नागवेलीच्या एकवीस पानांचा हार अर्पण करून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. यामुळे मंगल कार्यामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकवीस मंगळवार गणपतीला एकवीस दुर्वा लाल फूल लाल अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी. सिद्ध मंगल स्तोत्राचा अकरा वेळा रोज पठण करावे. तसेच अकरा संकष्टी उपवास करावा. विवाहात येणारे अडथळे दूर होतात. गुरुवारचे उपवास करावे. व्रत करत असताना जेवणात पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ खावे. उदाहरणार्थ पिवळी फळे, केळी इत्यादींचा वापर करावा. तसेच पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावी. पिवळ्या वस्तूंचे दान करावे. उदाहरणार्थ पिवळे वस्त्र, पिवळे फळ या वस्तूंचे दान करावे. शंकर पार्वतीची पूजा केल्याने लग्नाची इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी दररोज शिवलिंगवर कच्चे दूध, बेलाचे पान, अक्षता, पांढरी फुले, कुंकू अर्पण करून महादेवाची पूजा करावी. काळ्या रंगाच्या गायीला नियमित चारा खाऊ घाला, लवकर लग्न जमते. दररोज स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्या. ओम सूर्याय नमः आणि आपली इच्छा व्यक्त करा. लवकरात लवकर इच्छा फलद्रूप होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.